श्री एक हजार आठ मुनिसुव्रतनाथ दिगंबर जैन मंदिर मलिकवाड विशुद्धसागरजी महाराज व त्यांचे अठ्ठावीस शिष्य मुनिसंघ यांचं आगमन. श्री एक हजार आठ शनिग्रह अरिष्ट निवारक मूलनायक मुनिसुव्रतनाथ दी जे जैन मंदिर मलिकवाड येथे बुधवार दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता परमपूज्य ज्ञानशिरोमणी आचार्य श्री एकशे आठ विशुद्धसागरजी महाराज व त्यांचे अठ्ठावीस शिष्य मुनिसंघ यांचे मलिकवाड नगरीमध्ये आगमन झाले. मलिकवाड श्रावक श्राविकांनी त्यांचं अत्यंत भक्तिभावानं पादपूजा करून आदरपूर्वक स्वागत केलं. मंदिर कमिटी सेक्रेटरी श्री रावसाहेब कुनुरे यांनी आचार्य व श्री व संघगण साधूंना नमस्तू करून स्तुतीसुमने वाहिले. आचार्य श्री व संघगण साधूंनी श्री एक हजार आठ मुनिसुव्रतनाथ भगवंतांना नमन केलं. आचार्य श्री आपल्या आशीर्वचनात म्हणाले की भगवंताची प्रतिमा अतिशयकारी असून मनमोहक आहे. भगवंताच्या नाममात्र दर्शनाने आपल्या जीवनातील कष्ट, दुःख, संकट, सर्व व्याधी निवारण होतं. अशा या भगवंताचं दर्शन रोज घ्या. मलिकवाड जैन समाज जरी अल्प असला तरी त्यांची श्रद्धा भक्ती अपार आहे. भगवंताची कृपादृष्टी आपणावर सदैव राहील. आपल्या पंचक्रोशीतील समृद्ध आचार्य परंपरा आहे. भोजगावचे प्रथमाचार्य शांतिसागर महाराज, सदलगा गावचे आचार्य विद्यासागर महाराज, जुगुळ गावचे आचार्य चिन्मयसागर महाराज या सर्वांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीत आपण निवास करता, आपण सौभाग्यशाली आहात अशी सद्भावना व्यक्त करून आचार्य श्री विशुद्धसागर महाराजांनी सर्वांना आशीर्वाद दिले. यावेळी मंदिर कमिटीचे अध्यक्ष श्री राजेंद्र पाटील, सेक्रेटरी श्री रावसाहेब कुनुरे, संजय कुनुरे, रामान्ना भेंडीकटके, श्रेणिक भेंडीकटके, बाळासो भेंडीकटके, विजय चिंचवाडे, जयपाल बाळीकाई, वैभव भेंडीकटगे, बाबासो कुनुरे, बाबासो भेंडीकटगे, बाळासो देसाई, अनिल भेंडीकटगे, बाळासो हरोले, अक्षय कुनुरे, अष्टक चिंचवाडे, श्री बाहुबली कुनुरे तसेच सर्व श्रावक श्राविका उपस्थित होते. त्यानंतर साधू संघाचे सामायिक विश्रांती झाली. गुरुवार दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी पहाटे सहा वाजता श्री एक हजार आठ मुनिसुव्रतनाथ भगवंतांचा पंचामृत पंचामृत अभिषेक पाहून आचार्य श्री व साधू संघाचे विहार कल्लोळच्या दिशेने झाले. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिक.